नमस्कार मंडळी, आम्ही आहोत आता, आम्ही
झाला आमच्या
कुठं सांग आता,
चाललोय कुठे चालले आता आपण?
आपण चाललो आता
आम्हाला तर माहिती नाही अजून.
मंगेशी मंदिर बघायला.
इथे मंगेशी मंदिर.
तर प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अरे तीस काय झाले
मंगळवारची
<laughs> आज तर काहीतरी कॉमेडी झाली. तर आमची गाडी पडली बंद, थोडा प्रॉब्लेम झाला गाडीचा, बॅटरी उतरली, त्याच्यामुळं तर आम्ही आता त्याच्यासाठी थांबलो. आता तो गॅरेजवाला येतोय मेकॅनिक, यांची कॉम्बो घातला जाईल. आणि हे बघा सर्व तयारीत आहेत जायच्या, पण आमची गाडी बंद पडते, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. बघा
हात नाही करत आमच्या गाडीचा लगेच धोका.
लगेच तरी आमचीच गलती झाली म्हणून.
गाडीची नाही धोका.
तर आता मंगेशी मंदिर जर तुम्हाला व्हिडिओ घेता आले आम्हाला तर आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू त्या व्हिडिओ.
आता आपली चुकी झाली. माझी मी लगेच अरे चालू आहे
आणि
आपली ना गाडी काय चालू आता.
आपली चुकी झाली.
आता मग रिक्षा चालू ठेवली तर ती पण बॅटरी डाऊन होणार आहे.
आला का मेकॅनिक आलेला आहे आमचा. बघा हा मेकॅनिक आलेला आहे आता. आता आम्ही पहिला नाश्ता करू, कुठेतरी थांबले हो का तर गाडीचा नाश्ता झाला, आमचा नाश्ता करायला लागला आम्हाला. आम्ही नाश्ता पण नाही केला अजून. सकाळी वाजले आता पावणे आठ, आठ वाजून चाळीस मिनिटं झाले आहेत. तर बघा ए तो बंद करा ना बघा.
पावर देतो गाडीला, बॅटरी तर दुसरी बॅटरी आणू. हा मेकॅनिक आहे, साडेआठशे बोलतो, आता बोलतो कमी नाही होणार, म्हणजे चोवीस घंटे सर्व्हिस आहे बोलतात. <laughs> झाले चालू, चालू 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 ठेव काम कमी चालू ठेवा फक्त. केबल असतं ते केबल नव्हते आमच्याकडे, म्हणून आम्ही कोणाला विचारलं नाही. तो बोलतो आता झाले बघा, तर ते पाच मिनिटं पण नाही झाले, दोन मिनिटाचं काम आणि साडेआठशे.
करके डाला
हो thank you भाई. अभी बंद किया गाड़ी तो हो जाएगा डोर चालू नहीं.
मैडम कुछ नहीं हुआ, बैटरी डाउन हुआ है.
हाँ हाँ
अब पता नहीं है गाड़ी नंबर नहीं लिखाओगे, मोबाइल नंबर नहीं लिखाओगे तो कहाँ से बताएंगे?
हाँ.
जाते हैं, मोबाइल नंबर ये सब लिख रहा है तो पैसा मांगेगा, नहीं लिखाओगे तो हम लोग क्या करेंगे?
वो भी बराबर है. हाँ
हमको क्या मालूम कौन सा रूम में रुके हुए हैं.
वही बरोबर आहे ना, आपका भी बरोबर आहे.
चलते हमारे इथं.
आमची गाडी आता चालू झाली आहे. आमचे कॅशियर आहेत, कॅशियर पैसे करतात. <laughs> असले कॅशियर.
बोलने का ना, हम लोग आने वाले तो ले आने थोड़ा रुकने का.
बाबा आता आमची गाडी चालू झाली आहे. तर आम्ही पहिला ओल्ड गोवामध्ये जाणार आहे, तिथे मंगेशी मंदिर वगैरे आहे. तिकडचं तुम्हाला व्हिडिओ चित्रीकरण झालं आपल्याला तर मी दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत आता आम्ही निघतो, नंतर तुम्हाला आता आम्ही ओल्ड गोवा तिथेच मिळू, तिथेच भेटू आम्ही. तोपर्यंत बाय.
नाव असं नाव काय?
तर आता आम्ही आलो आहे अगोडा फोर्टजवळ आलो आहे. तर तिथे लाईट हाऊस आहे, एक लाईट हाऊस बघतो मी आता इथं. लाईट हाऊसमध्ये जायचं आहे मला. ए, चला लवकर ये भाऊजी, दरवाजा लावतो.
या विजय
लाईट हाऊसमध्ये आम्ही जाणार आहोत आता.
चला या.
चला.
तर त्याने येऊ दे
पण जास्त आहे.
घेतलीच. लाईट हाऊस, लाईट हाऊसचा तिकीट आहे किती? वीस रुपये तिकीट आहे ना? वीस रुपये तिकीट आहे. तर आम्ही सर्व आता तिकीट काढून लाईट हाऊस बघायला चाललो आहे. बघू तर काय काय आहे ते आम्हाला माहीत नाही अजून. लाईट हाऊस पहिल्यांदा आलो आहे आम्ही.
पारता नाही मला पारल्यावर ना
काय त्याने एक उपाय आहे ना पडणार तर आपल्याला असं हात लावला की पाणी
काय
<laughs>
उभा, हा उभा डायरेक्ट. हा छत्रीस ना तर
कुठून जायचं? इकडनं जायचं, तिकडनं जायचं आहे. लाईट हाऊस, लाईट हाऊस बघा, परिसर बघा लाईट हाऊसचा.
हो तो बघा ना.
तो फोर्ट आहे, तो किल्ला तिकडे आहे. हा लाईट हाऊस आहे ना, त्याची एंट्री वेगळी असेल. <laughs> नाही नाही होते कॉमेडी होती जराशी. भाऊजी काय बोलतो, किती यायला हात गेला?
अरे पावसाने हवा टाईट केली आपली पूर्ण.
समुद्र बघायला
व्ह्यू पॉइंट आहे.
धांदल नका करू रे तुम्ही. हो वाव, काफी बडी आहे, मस्त आहे. हा बघा परिसर, आम्ही इथं लाईट हाऊस लावलोय. इथून व्ह्यू मस्त आहे, भारी व्ह्यू आहे इथून, समुद्राचा व्ह्यू आहे. इथून उडी टाकला डायरेक्ट आपण घरी जाऊ ना तिकडे निघाला.
हा डायरेक्ट दुसऱ्या दुसरी यायला पाण्यात.
<laughs> डायरेक्ट घरी जाऊ ना निघाला.
हा
इथे येतं बा लाटा, लाटा येतं बा इथे.
तिथे सगळं ते पॉईंट असतील ते फिरायला.
हम्म बेट येतो, बेट येतो, बेट. हा तो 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 सिंगम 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 पिक्चर तो सांगतो ते बरोबर.
अजय देवगणच्या पिक्चरच नाही मग तो पण भारी ती. हा तो तो अशी ते सरळ आहे.
हा तो तो बीच असा आलो तो तलावाचा आहे सचिन ते ना. गोव्याची ती, गोव्याची गोव्याची ते मस्त व्ह्यू आहे. इथून बघू आता. घ्या फोटो घ्या आता. मस्त.
आमचा फोटोशूट चालू झालाय.
తమ్ముడు రండా.
नाही यार.
हा पूर्ण समुद्राचा व्ह्यू आहे, मस्त पॉईंट आहे बघण्यासारखा. मग म्हणजे फोटो वगैरे फोटो वगैरे काढायला मस्त आहे इथं.
फोटो वगैरे काढायला मस्त आहे इथे. मग खाली लाटा वगैरे दिसतात. हा पूर्ण समुद्र आहे.
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे आहे तिथे.
ब्लॉग मध्ये उद्या आम्हाला.
तर मस्त पॉईंट आहे, समुद्राचा व्ह्यू आहे आणि इथून जरा उंचीवर असल्यामुळे फोटो वगैरे फोटो सेशनला मजा येते, फोटोशूटला. तर आता आम्ही लाईट हाऊसमध्ये जातो परत. लाईट हाऊस कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. थोडीशी फंबलिंग होते आमची, <laughs> ते तुम्ही समजून घेता ते बरं आहे. थोडी फंबल झालेली असते आमची, कारण प्रत्येकाची जीभ अशी वलनदार नसते, काही एकतरी शब्द फंबलिंग होणारच असतो. जशी माणसं वाईट असतात तशी आपली जीभसुद्धा वाईट असते.
मावटे घालाय.
<laughs> तर आलो आहे आम्ही आतमध्ये, हेन झालो लाईट हाऊसमध्ये. ते वायूजी जायचं आहे का वरती जायन नक्की.
कुठं मला का घुसून? Light house, this is light house. Hi एवढी हा
आम्ही आता वरती चढतोय लाईट हाऊसमध्ये. <laughs> अरे दमलो. <laughs>
इथं व्ह्यू बघा कसे आहे. मस्त. हा बघा इंद्र इंद्रधनुष्य आहे
इंद्राची आठवण येते वाटतं.
ना, इंद्रधनुष्य
इंद्राची आठवण येते.
लय लांब आहे. यो इथे, यो यो इकडे बघ, ते ते चौपाटी तिकडे बघ पूर्ण. आता यो खाली झाला इकडे भेट दिसतो मुंबई पार कुठला
मी लाईट हाऊसवर चढलोय. व्ह्यू मस्त आहे इकडनं बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो गोल एकदम.
इंद्रधनुष्य आलाय. थोडा थोडा पाणी पडतो ना, त्याच्यामुळे इंद्रधनुष्य झाला इथे. मस्त व्ह्यू आहे बघा इकडनं, पूर्ण गोवा शहर दिसतं बघा. बघा पूर्ण. आता हा फोर्ट आम्हाला बघायला जायचा आहे अजून. हा फोर्ट हे बघा, हे बघा. नंतर बदला घे आमचा. बदला आहे ना.
इथं सुद्धा आमचा फोटो सेशन चालू आहे, हे बघा. तर आता आम्ही हा इथून हा पॉईंट बघितला आहे. याला लाईट हाऊस म्हणतात. याच्यातनं म्हणजे पूर्ण व्ह्यू बघायला भेटतं आपल्या इकडचा. तर आम्ही आता नेक्स्ट याच्यामध्ये जातो आहे. हे बघा, आता आहे किल्ला आहे, अगोडा किल्ला बोलतात त्याला. तर तर आम्ही आता या अगोडा किल्ल्यामध्ये जाणार आहे. तिथं सुद्धा तुम्हाला दृश्य चित्रीकरण करून दाखवणार आहे. आम्ही लाईट हाऊस बघितलेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत अगोडा फोर्टमध्ये, तिथलं जर तुम्हाला चित्रीकरण दाखवू आम्ही. तर आपण जाऊया अगोडा फोर्टमध्ये. तिकडे जर गेलो व्हिडिओ भेटली तर नक्कीच घेऊ आम्ही, नाहीतर मग बाहेर आल्यानंतर आम्ही तुमच्याशी संवाद करू का कसं होतं काय काय तिथे आहे किंवा काय आहे ते आम्ही बघू. अजून तर तिथे कोण आलं नाही, त्याच्यामुळे चालू झालेलं नाही ते. का नऊ ते काहीतरी टायमिंग आहे त्यांचा. तर आम्ही इथे लवकर आलो आहे ॲक्च्युली. बघू आता जर आम्हाला जायला भेटलं तर जातो आम्ही, नाहीतर मग पुढे आम्ही मंगेशी मन मंदिर वगैरे इथे जाणार आहोत. ते तुम्हाला चित्रीकरण नक्की दाखवू या व्हिडिओमध्ये. तुम्ही राहा, तुम्ही जाऊ नका कुठे. आम्ही तुमच्यासाठी नवीन मंगेशी मंदिरच्या व्हिडिओ याच्या या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही राहा, कुठेच जाऊ नका, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. नमस्कार मंडळी, तुम्हाला बोललेलो मी का आम्ही इथे गेल्यावर व्हिडिओ चालू करू. आता इथे इथं व्हिडिओची आम्हाला परमिशन मिळाली आहे. हे बघा आमची मंडळी आहे सर्व. भाऊजी कुठे आहेत? <laughs> तर आम्ही पुढे चाललो आहे. इथे इथे कॅमेरा अलाउड नाही आहे. भारत माता के. इथे पियाचं पाणी, पाणी पियाचं कोणाला? काय बघ. तर आम्ही अगोडा किल्ल्यावर चाललो आहे. तर आता आम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहोत. खालचे खालचे खालून ते बघा दाखवलं. आम्ही प्रवेश करतोय किल्ल्यामध्ये, अगोडा फोर्ट. तर हा इथे किल्ल्याचा नक्शा आहे. हा बघा, हा नकाशा आहे
गेट तो
पूर्ण.
U R here म्हणजे आपण इथे वाले.
हा टॉयलेट आहे बघ इथं. इथं गाईड नाहीत, पहिले असं ते गाईड गोव्यामध्ये, आता आम्हाला भेटलेच नाहीत. आम्ही आता किल्ल्यामध्ये एंट्री मारतो.
हे बघा, हा किल्ला इथून एंट्री आहे. हे बघा, इथून एंट्री आहे. जुना किल्ल्याच्या वरती एंट्री आहे वाटतं. खाली बघा बघा. हा, ठीक आहे, आपण वरती बघितली काय तिथं. हो. ठीक आहे, इथून चला. इथे इथून चला, इथून एंट्री आहे बघा.
चालला. अरे शंभरवाला माल किती टिकणार आहे? हा आणि सर्व ना बाई इथं कोणता आवाज जावरा चपलीचा.
तर पुढे चाललोय आम्ही. अरे तेरे से मैरिज करने को मैं बम्बई से गोवा आया, लेकिन तेरे पापा ने मुझे रेड सिग्नल दिखलाया. बाप से क्या लेना देना मुझे, तू चाहे मुझे मैं चाहूँ तुझे. बाप से क्या लेना देना मुझे, तू चाहे मुझे मैं चाहूँ तुझे. अक्का इंडिया जानता है हम तुम पे मरता है. अरे दिल क्या चीज है जानम हम तो जान तेरे नाम करता है. दिल क्या चीज है जानम हम तो जान तेरे नाम करता है. फर्स्ट टाइम देखा तुझे दिल खो गया, सेकंड टाइम में लव हो गया. आ.
तर आमचा आता अगोडा फोर्ट बघून झालेलं आहे. आमची मंडळी सर्व जमलेली आहे. आता आम्ही कुठे जाऊन नाश्ता करू. नाश्ता करते ना? हां, तू गुगल लाव.
तर आम्ही चाललो आहे आता अं, मंगेशी मंदिरला जाऊ आम्ही. तोपर्यंत आम्ही तिथे गेल्यावर न- नवीन ब्लॉग चालू करू. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा आणि माझ्या singer vijay mukadam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.